सांगली महापालिका घरपट्टी वाढीच्या संदर्भात महापालिकेत घेण्यात आलेल्या बैठकीतून आयुक्तांनी सभात्याग केल्याची घटना घडली आहे. सांगली महापालिकेच्या तत्कालीन महासभेने घरपट्टी वाढीचा कोणताही ठराव केलेला नसतानाही तिप्पट चौपट करवाढ झालेली आहे आणि या नोटिसा आल्यानं नागरिक संतप्त झाले. त्यामुळे याबाबत आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत लोकप्रतिनिधी आणि नागरिक आक्रमक झाले आणि यावेळी करण्यात आलेल्या प्रश्नांचा भडीमाराला तोंड न देता आल्यानं सांगली महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी स्वतःच बोलवलेल्या बैठकीतून सभात्याग केला. तसेच या बैठकीचं चित्रीकरण करणाऱ्या मीडियाच्या प्रतिनिधींचा मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. मनमानी पद्धतीने कारभार करणाऱ्या आयुक्तांच्या विरोधात आयुक्त हटाव मोहीम राबवण्यात येईल असा इशारा यावेळी माजी नगरसेवकांनी दिला.
महानगरपालिकेनेच 21 मार्चपर्यंत हरकती घेणार म्हणून डिक्लेअर केलेला असताना सुद्धा आज ही तातडीची बैठक बोलवली आणि स्वतः जेव्हा नागरिकांचा आणि सर्व लोकप्रतिनिधींचा रोष उडवला तेव्हा हे सभागृह सोडून ते निघून गेले आणि त्यांनी कोणताही धोरणात्मक निर्णय, एकीकडे सांगितलं की आम्ही नागरिकांचा गैरसमज दूर करू, पण तसा कोणताही गैरसमज दूर न करता आयुक्त साहेब इथून सभागृहातून निघून गेले. त्याबद्दल आम्हाला सगळ्यांनाही याबाबत अतिशय आश्चर्यजनक वाटलेलं आहे आणि हे नागरिकांनी निश्चितच यापुढे लक्षात घेतील आणि या वाढीव घरपट्टीबाबत नक्की कोण दोषी आहे हे नागरिकांना पण कळून येईल.
टीच्या वाढीव घरपट्टीची जी बिलं आलेली आहेत त्यातल्या लोकांच्या समज गैरसमज निघावेत यासाठी बैठक बोलवली होती असा निरोप आम्हाला पोचला होता. मात्र बैठकीत आल्यानंतरची वस्तुस्थिती आणि बैठकीत घेतलेली भूमिका, त्यानंतर पत्रकारांचे काढून घेतलेले मोबाईल आणि आयुक्तांनी काढलेला पळ, ह्या सगळ्या गोष्टी पाहता प्रशासनाने लादलेल्या ज्या गोष्टी आहेत आणि राज्य शासनाचे वारंवार आयुक्तांच्या तोंडातून एक वाक्य येत होतं की राज्य शासनाचे आदेश आहेत, राज्य शासनाचे आदेश आहेत. मुळात महापालिका ही स्वायत्त संस्था आहे. महापालिकेची स्वतःची उपविधी असली पाहिजे. महापालिकेची ती उपविधी नाही. महापालिकेची जनरल बॉडी अस्तित्वात नसताना सुद्धा महापालिकेच्या प्रशासकीय जनरल बॉडीच्या ताकदीवर आयुक्त ही दरवाढ रेटून नेत आहेत आणि आयुक्तांच्या ह्याच भूमिकेला लोकांचा विरोध आहे. घरगुती किराणा मालाची दुकानं लहान मोठे आमच्या लाडक्या बहिणी घरगुती चालवतात. MSCB सुद्धा घरात काढलेल्या दुकानाला कमर्शियल लाईट लावत नाही, मात्र ह्या लोकांनी त्याही घराला कमर्शियल घरपट्टी लावलेली आहे. लोकांचं उपजीविकेचं साधन असणारं गोधन ज्या घरात आहे, आमच्या सांगलवाडीसारख्या आणि नवीन धामणी परिसरात वाढणाऱ्या आमच्या हनुमाननगरसारख्या घराघरात शेळ्या, मेंढ्या, म्हशी पाळल्या जातात, त्यांच्यासाठी केलेल्या शेडला सुद्धा घरपट्टीची वाढ केलेली आहे. हा अन्यायकारक वाढ रद्द करावी यासाठीची भूमिका ही नागरिकांची होती.
सांगलीचे आमदार, मिरजेचे आमदार, या जिल्ह्याचे खासदार आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांची दिशाभूल आयुक्त करतायत किंवा हे चार लोक आयुक्तांना पुढं करून ही करवाढ लोकांच्यावर लादत आहेत का, याचा जाब विचारण्यासाठी प्रशासनानं हे जर थांबवलं नाही तर शिवसेना अतिप्रचंड मोर्चा नागरिकांना घेऊन ह्या महापालिकेवर काढेल. वेळ पडली तर ह्या महापालिकेला टाळं ठोकायला सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पाठीमागं बघणार नाही. ही आमची भूमिका आहे आणि यात शानपणानं वागावं, कुठलीही करवाढ लावू नये. एका 1100 स्क्वेअर 100 110 स्क्वेअर फूटच्या गाळ्याला 1,50,000 घरपट्टी महापालिकेच्या समोरच असणाऱ्या केळकर महाराज कॉम्प्लेक्समध्ये काढलेली आहे. सामान्य कुटुंबांना न पुरवडणारा असा हा वाढीव कर रद्द करावा हीच भूमिका शिवसेनेची आणि सर्व पक्षीयांची आहे. यात जर प्रशासनाने बदल केला नाही तर प्रशासनाला जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागेल आणि त्याच आघाडीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल असं मी आवाहन करतो.
महानगरपालिकेच्या वाढीव घरपट्टीच्या संदर्भात सर्व नागरिकांच्या मध्ये असंतोष आहे. याबाबत आम्ही आयुक्तांना मागणी केली होती की तुम्ही एक व्यापक बैठक बोलावी. त्यानुसार आज बैठक आयोजित करण्यात आली, परंतु ती बैठक नागरिकांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी नव्हती, तर महानगरपालिका प्रशासन घरपट्टी कशी योग्य आहे हे सांगण्यासाठी केलेली बैठक होती. ह्या पलीकडे या बैठकीचा काही उपयोग नव्हता. नागरिकांनी ज्यावेळी बोलायला सुरुवात केली तर त्यावेळेला प्रशासन ऐकून न घेता त्या ठिकाणी प्रशासनानं पळ काढलाय आणि यानंतर ही सदर बैठक ही केवळ केवळ आणि केवळ घरपट्टी कशी योग्य आहे हे सांगण्यासाठी फारच होती. मुळामध्ये ज्या सर्वेक्षणाच्या आधारे आयुक्त बोलतायत किंवा प्रशासन बोलतोय, तो ज्या ठरावाच्या आधारे हे सर्वेक्षण झालं त्या ठरावामध्ये कुठेही असा उल्लेख नाही की यामध्ये सरसकट सर्वेक्षण करण्यात यावं. केवळ आणि केवळ त्याच्यामध्ये सर स्पष्ट म्हटलेलं आहे की सॅम्पल सर्वे जो झाला होता भाग क्रमांक 101चा, त्याच्यामध्ये वाढून आलेल्या 323 प्रॉपर्टी संदर्भात ही प्रॉपर्टी वाढवून नव्याने आढळून येत आहे. तर त्या संदर्भात इतर ठिकाणी तशाच प्रॉपर्टी नव्याने मिळतील, अशा 30,000 प्रॉपर्टी नवीन आढळून आल्या तर या 30,000 प्रॉपर्टीबद्दल कोणाचे आक्षेप नाही, यावरती तुम्ही घरपट्टी आकारावी. परंतु जुन्या घर मालमत्ता ज्या ऑलरेडी कराच्या अंडर आहेत, ज्या सद्यस्थितीला कराधीन आहेत, अशा कोणत्याही प्रॉपर्टीवरती नवीन तोशीष लावण्याची भूमिका आयुक्तांनी घेता कामा नये. आणि यावेळेला चुकीच्या पद्धतीचं ब्रीफिंग पालकमंत्र्यांना झाल्यानं आणि या पालकमंत्र्यांच्याकडं योग्य पद्धतीने माहिती नसल्यानं या ठिकाणी हा सगळा गोंधळ उडाला आहे. सर्वच अधिकार राज्य शासनाचे आहेत असं नाही, महासभेचे सुद्धा अधिकार यामध्ये नमूद असतात. कारण 1998 पासूनची जर माहिती घेतली तर प्रत्येक वेळेला दर लागू करताना महानगरपालिकेची मान्यता आवश्यक आहे. परंतु 1998 साली 39% ठराव आज 57% पर्यंत कसा पोहोचला आणि त्याला महासभेच्या मान्यता मिळाल्या का, तर याचं उत्तर बघितलं तर महासभेच्या मान्यता न घेता वेळोवेळी फक्त आणि फक्त आयुक्तांच्या मान्यतेनं या ठिकाणी अंमलबजावणी करणं हे चुकीचं आहे. आणि या वेळेला 2008ला जी अंमलबजावणी केली ती अंमलबजावणी करताना आयुक्त स्वतः म्हणतात की महासभेचं अवलोकनार्थ होणं गरजेचं आहे, परंतु ते महासभा त्यावेळेच्या महापौरांनी ते दिलं नसल्या कारणानं आयुक्तांनी परस्पर हे सगळे धोरण ठरवत त्याप्रमाणे चालले. या सगळ्या गोष्टी बेकायदेशीर आहेत. मुळातच धोरण बेकायदेशीर असताना पाठवलेल्या त्याच्यावरच्या मागणी नोटिसा बेकायदेशीरच ठरतात. त्यामुळं या मागणी नोटिसा ज्या महापालिकेने पाठवलेल्या त्यातली कोणतीही नोटीस नागरिकांना लागू होत नाही हे स्पष्ट आयुक्तांनी करून घ्यावं आणि लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतरच याच्यावरती परत सरासर विचार करण्याच्या बाबतीत भूमिका घ्यावी. राज्य शासनाच्या बाबतीत आम्ही स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं राज्य शासन पातळीवरती नगरविकास खात्याकडे पाठपुरावा करणार आहोत. मुख्यमंत्र्यांना देखील भेटणार आहोत. आमचे नेते माननीय जयंतरावजी पाटील साहेब आणि जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांच्या समवेत आम्ही राज्य शासन पातळीवरती नक्कीच याच्यावरती पाठपुरावा करू. पण खाली अधिकार नाहीत ही भूमिका एकदम स्पष्टपणे चुकतायत. खाली महासभेचे अधिकार आहेत, त्यामुळे महासभा अस्तित्वात आल्यानंतर, सदस्य निवडून आल्यानंतर याच्यावरती सरासरी विचार करायचा. तोपर्यंत मागणी नोटिसा देखील थांबवाव्यात, कोणती कारवाई करण्यात येऊ नये. ही सदर घरपट्टीच्या वरती आमच्याकडून कोणती हरकत नाही.